बांगलादेशमध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि आज आपण ज्यावेळेला परिस्थितीकडे बघतो तर काही प्रश्न समोर उभे राहतात. पहिला प्रश्न आहे की बांगलादेशचं जे आरक्षणाचं जे आंदोलन सुरू होतं त्यामध्ये आता कट्टरवादी घुसले आहेत का? तर त्याचं उत्तर आहे की खरं आरक्षणाचं आंदोलन हे केवळ नाव होतं, त्याला पाकिस्तानच्या एजंट्सनी, I S आयनी, चीननी, अमेरिकेतल्या काही संस्थांनी याला मदत दिली होती. त्यांचं मुख्य काम होतं त्यांना बांगलादेशचं जे सरकार आहे अवामी लीग किंवा हसीना वाज वाजद यांचं, ते त्यांना उलथवायचं होतं. अमेरिकेला वाटतं किंवा बहुतेक सगळ्या देशांना वाटतं की कुठल्याही एशियामधल्या देशामध्ये असं सरकार असावं की जे आपलं ऐकेल. आणि दुर्दैवाने हसीना या अमेरिकेचं ऐकायला तयार नव्हत्या. अमेरिकेला अमेरिकेला बांगलादेशमध्ये एक मोठा मिलिटरी बेस पाहिजे होता, त्या त्या द्यायला तयार नव्हत्या. त्याच्याशिवाय ज्यावेळेस ते चीनच्या दौऱ्याला गेल्या त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेस त्यांना दिसलं की चीन त्यांना मदत करायला तयार नाही, त्यांनी दौरा दोन दिवस आधीच संपवला. तर म्हणजे आरक्षण हे एक तात्पुरतं कारण होतं, परंतु यामध्ये सत्ता बदल हे एक जास्त मोठं का मोठं उद्देश होता. आणि यामध्ये कट्टरवादी घुसले आहेत का? तर ते पहिल्यापासूनच होते. खास तर कट्टरवादी जे तिथले आहेत ते म्हणजे आहेत जमाते इस्लामी, ज्यांना बांगलादेशचा जो जन्म आहे हा कधीही आवडलेला नव्हता. त्यांना नेहमीच वाटायचं की बांगलादेश हा कायमचा भाग राहिला पाहिजे पाकिस्तानचा. दुसरे जे आहेत ते म्हणजे बी एन पी म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, म्हणजे ही खलिदा जिया यांची पार्टी आहे जी नेहमीच भारत विरोधात काम करायची, हिंदू विरोधात काम करायची. याच्याशिवाय यामध्ये आता अनेक अराजक अराजकता माजवणारी तत्व घुसलेली आहेत. म्हणजे कैदेमध्ये जेवढे सगळे गुन्हेगार होते सगळ्यांना सोडलं. कैदेमधून राजकीय कैद्यांना सोडणं हे ठीक आहे, आपण ते मानू शकतो की त्यांना आपण सोडलं, परंतु जे गुन्ह्याकरता त्यांना आत घातलेलं आहे, खास तर जे जे कैदी होते जमाते इस्लामीचे वगैरे, ज्यांनी कोणाला मारलं होतं, बॉम्बस्फोट केले होते, हिंसाचार केला होता, त्यांना जर आता तुम्ही बाहेर सोडलं तर ते आता येऊन ब बदला घेतील. याच्याशिवाय मुख्य काय झालेलं आहे की बांगलादेशमध्ये शांतता निर्माण करण्याकरता कोणीही प्रयत्न करत नाही. जे शांतता कोण निर्माण करू शकतं? एकतर पोलीस, दुसरी अर्धसैनिक दलं किंवा तिसरं तिथलं सैन्य. तर पोलीस आता स्वतःच एका संपावरती गेले आहेत वेगवेगळ्या कारणामुळे, त्यांची हा हिंसाचार थांबवण्याची हिंमत नाही. अर्धसैनिक दलं जी आहेत ती फक्त सीमेपुरती तैनात आहेत, ती आत यायला तयार नाही आहे. आणि तिथली सर्वात मोठी शक्ती जे बांगलादेशचं सैन्य आहे ते नुसते हातावर हात ठेवून बसले आहेत. बांगलादेशचं सैन्य तसं म्हटलं तर आठ किंवा नऊ डिव्हिजन्स म्हणजे दीड दोन लाख एवढं ते सैन्य आहे, म्हणजे त्यांची संख्या प्रचंड आहे. आणि म्हटलं तर ते हिंसाचार थांबवू शकतात. मग ते आता हिंसाचार का थांबवत नाही? कारण अराजकीय तत्व जास्त भारी पडली आहेत म्हणून की ते मुद्दाम थांबवत नाही? यावरती साफ उत्तर नाही. परंतु एवढं नक्की की बांगलादेशचं सैन्य हिंसाचार थांबवण्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्नच करत नाही आहे, त्यामध्ये त्यांना पूर्णपणे अपयश मिळालेलं आहे. एवढंच नव्हे तर ज्यावेळेला अराजकीय तत्व दे देशाची राजधानीमध्ये जे तुमची संसद आहे त्यावरती हल्ला करतात, तिथे जाऊन लुटालूट करतात, प्राईम मिनिस्टरच्या बंगल्यामध्ये जातात. त्याच्याशिवाय असं मानलं जातं की अवामी लीगचे अनेक मध्य मध्यम लेवलचे जे लोक, जे नेते आहेत त्यांना मारण्यात येतं आहे वगैरे. म्हणजे स पूर्णपणे अराजकता माजलेली आहे. आणि आता ते बांगलादेशचं सैन्य म्हणत आहे की आम्ही फक्त एक इंटरिम गव्हर्नमेंट फॉर्म करायचा प्रयत्न करतो आहे. आणि या आगीमध्ये तेल टाकण्याकरता जे बांगलादेशचे प्रेसिडेंट आहे, ज्यांनी खरं म्हटलं तर सर्वात मोठं काम त्यांचं होतं की शांतता प्रस्थापित व्हायला पाहिजे, देशामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य यायला पाहिजे, ते करायच्या ऐवजी त्यांनी काय करावं तर त्यांनी संसदच भंग करून टाकलेली आहे. तर त्याच्यामुळे जी निवडून गेलेली संसद होती ती आता का त्यांच्या कायद्याप्रमाणे ती आता बाद झालेली आहे आणि आता काहीतरी पुन्हा एकदा निवडणुका घ्याव्याच लागतील. निवडणुका घ्यायला काही वेळ लागेल, तोपर्यंत राज्य कोण करेल, इंटरिम सरकार कोणाचं असेल? म्हणजे अत्यंत मोठा गोंधळ माजलेला आहे. आणि यामध्ये अशी शंका यायला लागलेली आहे की बांगलादेशचं सैन्य पण याच्यात सामील तर नाही, कारण म्हटलं तर हे सगळं ते थांबवू शकतात. तर म्हणजे या सध्याच्या गोंधळामध्ये जमात इस्लामी उग्रवादी संस्था तर आहेत, काही अराजकीय तत्व पण आहेत, देशाचे शत्रू पण आहेत. म्हणजे सगळे जे बांगलादेशच्या विरोधामध्ये होते, बांगलादेश आणि अवामी लीगच्या विरोधामध्ये होते, ते सगळे याच्यामध्ये सामील झालेले आहेत, इन्क्लुडिंग पाकिस्तान, इन्क्लुडिंग अमेरिका आणि चीनसुद्धा यात सामील झाला असावा. तर म्हणजे सध्या तिथली जी सिच्युएशन आहे ही महाभयंकर आहे आणि ती कशी पुन्हा नॉर्मल कशी होईल हे सांगता येणं अतिशय कठीण आहे. दुसरा प्रश्न जो आहे की अशा बातम्या येत आहेत, आपण टी व्हीवरती बघतो आहे की हजारो निर्वासित भारत बांगलादेश सीमेच्या दिशेने मार्च करतायत. असं का? आणि हे भारतासमोर केवढं मोठं आव्हान आहे. लक्षात असावं की चार हजार किलोमीटरहून जास्त बांगलादेशची सीमा ही भारताला लागलेली आहे. सर्वात जास्त सीमा अडीच हजार किलोमीटरच्या आसपास ही पश्चिम बंगालला लागली आहे, नंतर मेघालयला लागलेली आहे, त्यानंतर त्रिपुराला लागलेली आहे. म्हणजे प्रचंड मोठी सीमा आहे आणि आता तिथून निर्वासितांचे लोंढे सीमेकडे यायला लागले. संख्या किती आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेल, परंतु संख्या बऱ्यापैकी मोठी आहे. याचं कारण असं की जे हिंसेचे शिकार बनत आहेत त्यांना तिथून पळून जाण्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही. आणि हिंसेचे शिकार कोण बनत आहेत तर दोन प्रकारचे लोक, एक तर अवामी लीगचे नेतृत्व किंवा अवामी लीगचे सपोर्टर्स आणि दुसरं तिथे राहणारे हिंदू. तर यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अत्याचार केला जातो आहे. आणि जोपर्यंत हिंदूंचा प्रश्न आहे, आपण बघितलं असेल की एकोणीसशे एकाहत्तर सालीसुद्धा ज्यावेळेला पाकिस्तानी सैन्याने चाळीस लाखाहून जास्त बांगलादेशींना मारलं त्या युद्धाच्या एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या आधी, त्यात आपल्याला माहिती पाहिजे की या चाळीस लाखपैकी दहा लाख हे अवामी लीगचे सपोर्टर्स होते आणि तीस लाखाहून जास्त हे बांगलादेशमधले हिंदू होते. आता तोच पॅटर्न यावेळेला सुद्धा केला जाईल असं असं दिसतं आहे. खरं म्हटलं तर असं व्हायला नको, हिंसाचार थांबायला पाहिजे, अशा प्रकारची विधानं आपण करायला नको. पण दुर्दैव असं आहे की सध्या जे चाललेलं आहे आणि गेले दोन तीन दिवस जे चाललेलं आहे ते हेच चाललेलं आहे. आणि हिंदूंवरती तिथे हल्ले का होतात लक्षात असायला पाहिजे. आज ज्यावेळेला बांगलादेश स्वतंत्र झाला, म्हणजे ज्यावेळेला पाकिस्तान झाला, त्यावेळेला तिथे तेवीस ते चोवीस टक्के हिंदू तिथे शिल्लक होते. आणि आज दोन हजार चोवीसमध्ये असं मानलं जातं की तिथे जे हिंदू आता सध्याच्या बांगलादेशमध्ये शिल्लक आहेत यांची संख्या आठ ते नऊ टक्क्याच्या मध्ये आहे. म्हणजे आपण जर लोकसंख्येच्या मानाने मोजलं तर ही संख्या जवळजवळ दीड ते दोन कोटी या संख्येच्या मध्ये आहे. आणि हिंदूंवरती ट्रेडिशनली बांगलादेशमध्ये नेहमीच अत्याचार करण्यात आलेले, याला दोन मोठी कारणं होती. बांगलादेश एक अतिशय घनदाट लोकवस्तीवाला देश आहे आणि तिथल्या लोकांना या हिंदूंकडे असलेली त्यांची संपत्ती, असलेली त्यांच्याकडची जमीन ही त्यांना बळकवायची आहे. कारण बांगलादेशमध्ये जमीन कमी आहे आणि माणसं ही अतिशय घनदाट लोकवस्ती आहे. तर त्याच्यामुळे हिंदूंवरती हल्ले करणं, त्यांची जमिनी बळकावणं याच्यावरती मोठे मोठे लेख आणि रिसर्च प्रोजेक्ट हे पब्लिश करण्यात आलेले आहेत. आणि जो तो उठतो हिंदूंच्या जमिनी बळकावतो, त्यांच्यावरती अत्याचार करतो, त्यांची घरं जाळतो. आणि आता ही जी सध्याची अराजकीय तत्त्वसुद्धा घुसलेली आहेत ते सुद्धा काय करतायत तर ते घरं जाळण्याच्याऐवजी लुटतायत. कारण जाळून तर त्यांना काही फारसा फायदा नाही, परंतु त्याच्या आतलं सगळं सामान लुटायचं. आणि एवढंच नव्हे तर आता हे पण रिपोर्ट्स यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, मोठ्या मोठ्या क्लिप्स अवेलेबल आहेत ज्यामध्ये असं म्हटलं जातं आहे की तिथल्या हिंदू बायकांवरती सुद्धा अत्याचार हे वाढलेले आहेत. याच्याहून जास्त मी या विषयावरती जास्त बोलणार नाही, परंतु हिंदूंकरता तिथे परिस्थिती बिकट आहे. जर ही परिस्थिती बिकट असेल तर ते कुठे जातील? तर त्यांना म्हणजे ही जी चार हजार किलोमीटरची सीमा आहे तिथून त्यांना भारतात येण्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही. तसं म्हटलं तर बांगलादेशला म्यानमारची सुद्धा सीमा लागलेली आहे, काही समजा एक पाचशे सहाशे किलोमीटर लांब असेल समजा, परंतु तिथूनच म्यानमारमधलेच घुसखोर हे बांगलादेशमध्ये घुसतात, ज्यांना आपण रोहिंग्या म्हणतो, की जे राखीन प्रॉव्हिन्समधले आहेत म्यानमारच्या, तर तेच घुसत आहेत. तर तिथून कुणी म्यानमारमध्ये जाऊन आश्रय घेईल ही आशंका फारच कमी आहे. अर्थात काही जण समुद्राच्या बाजूनी जो भाग आहे ज्याला सुंदरबन म्हटलं जातं, तर काही बांगलादेशी किंवा काही बांगलादेशी हिंदू हे समुद्राच्या बाजूनी सुंदरबनला सुद्धा जाऊ शकतात. सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश आहे गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीचा, आणि सिक्स्टी सिक्स पर्सेंट जो सुंदरबन आहे तो बांगलादेशकडे आहे आणि तेहतीस टक्के हा भारताकडे आहे. तर तिथे अनेक खाड्या आहेत, तर त्या खाड्यांमधून तिथल्या समुद्रामधून अनेक अनेक हिंदू किंवा अवामी लीगचे सपोर्टर्स जे त्या भागात आहेत ते आपल्या पश्चिम बंगालमध्ये किंवा आपल्या पश्चिम बंगालच्या सुंदरबनमध्ये समुद्राच्या बाजूनी किंवा नद्यांच्या बाजूनी सुद्धा प्रवेश हे करू शकतात. तर हे आव्हान पुष्कळच मोठं आहे. आपल्याला आठवत असेल की एकोणीसशे एकाहत्तर साली एक कोटीहून जास्त निर्वासित हे भारतात आले होते आणि त्याकरता त्यावेळच्या ज्या पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध हे केलं होतं. तशासारखी परिस्थिती पुन्हा उद्भवू शकते अशा अशी मोठी नक्कीच आशंका आहे. शेवटचा प्रश्न असा आहे की जर बांगलादेशमध्ये हिंदूंची घरं जाळली जात आहेत तर यामुळे भारताला चिथावणी दिली जाते आहे का, आणि मुख्य भारत काही करू शकतो का? खरं म्हटलं तर बांगलादेशच्या आत जाऊन हिंदूंना वाचवणं हे काही याला भारत काहीही करू शकत नाही, कारण अशा प्रकारे आपण आपलं जे सैन्य आहे कधीही दुसऱ्या देशात अशा प्रकारे पाठवलेलं नाही आहे आणि पाठवायचं म्हटलं तर ते एक एक मोठीच एक वेगळाच प्रसंग निर्माण होईल. कारण सध्या आपल्याला काय वाटतं आहे की आपण गेले चोवीस तास बांगलादेशवरती कुठलंही विधान केलेलं नव्हतं, कारण आपली इच्छा अशी आहे की जे काही सरकार आता सत्तेमध्ये येईल तर त्या सरकारशी आपले चांगले संबंध असावे आणि हे साफ आणि क्लिअर आहे की अवामी लीगचं सरकार येणार नाही, त्याच्याऐवजी इतर म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी असो की जनरल इर्शाद यांची पार्टी किंवा किंवा जमाते इस्लामी, तर त्यामुळे आपण त्यांच्याशी आता संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर डायरेक्ट मिलिटरी इंटरव्हेन्शन तर हे शक्य नाही, परंतु एवढं नक्की की आपण बांगलादेशच्या सैन्याला सांगितलं आहे की कृपया तुम्ही तिथल्या जे अल्पसंख्याक म्हणजे हिंदू आहेत त्यांचं रक्षण करा आणि त्यांच्यावरती आपण दबाव टाकतो आहे, कारण बांगलादेशच्या सैन्याशी आपले संबंध हे चांगले आहेत. परंतु त्याच्यामुळे ते बांगलादेशचं सैन्य निर्वासितांचं किंवा हिंदूंचं रक्षण करतील का, तर सध्या तरी काही दिसत नाही आहे असं. कारण जे सैन्य, बांगलादेशचं सैन्य स्वतःच्या प्राईम मिनिस्टरचं रक्षण करू शकलं नाही, स्वतःच्या पार्लमेंटचं रक्षण करू शकलं नाही, स्वतःच्या ज्या पब्लिक इन्स्टिट्यूशन्स आहे त्यांचं रक्षण करू शकलं नाही, स्वतःच्या पोलिसांचं रक्षण करू शकलं नाही, तर ते हिंदूंचं रक्षण करतील ही शक्यता अतिशय कमी वाटते. यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिस्थिती अजूनच गंभीर होणार आहे आणि याचा परिणाम भारतावरती पुष्कळच होईल. एवढं मात्र नक्की की हे जे हिंदू इकडे येतील त्यांच्या त्यांचं करायचं काय, तर म्हणून आपल्याला आठवत असेल की काही वर्षापूर्वी सी ए ए म्हणजे सिटीजन्स अमेंडमेंट अमेंडमेंटशिप ॲक्ट हा पास झाला होता, ज्यामध्ये असं म्हटलं होतं की जे हिंदू त्यांच्यावरती हिंसाचार होतो, मग तो बांगलादेश असो की पाकिस्तान असो की अफगाणिस्तान, त्यांना भारतामध्ये शरणागती दिली जाऊ शकते. तर तो कायदा किती महत्त्वाचा होता याची आपल्याला कल्पना येईल की कारण यावेळेला एवढं नक्की आहे की किती हिंदू येतील भारतामध्ये बांगलादेशमधून हे येणारा काळ सांगेल, परंतु एवढं नक्कीच आहे की एक मोठा लोंढा आता हिंदूंचा आणि अवामी लीग सपोर्टर्सचा की जे बांगलादेशी मुस्लिम असतील ते भारतामध्ये याची शक्यता ही खूपच जास्त जास्त वाढलेली आहे. बांगलादेशची परिस्थिती सध्या वेगाने बदलते आहे, वेगाने बदल होत राहणार आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला परिस्थितीवरती लक्ष ठेवावं लागेल आणि जो भारताचा रिस्पॉन्स आहे त्याप्रमाणे तो आपल्याला तयार करावा लागेल.